चले माहोल बघतो का? माहोल माहोल माहोल, जवळ जवळ जवळ.
आपल्याकडे सगळा माहोल असतो. थांबा थांबा.
आज निघालो सातारा जिल्ह्यातील ठोसेघर धबधबा बघण्यासाठी. ठोसेघर धबधब्याची वेळ सकाळी आठ ते संध्याकाळी सहापर्यंतची असते. पन्नास रुपये प्रति व्यक्ती तिकीट काढून आम्ही पुढं निघालो. जरा पुढं गेल्यानंतर दोन रस्ते होते. उजव्या बाजूला छोटा धबधबा तर डाव्या बाजूला मोठा धबधबा. आम्ही प्रथम मोठा धबधबा बघण्याचा निर्णय घेतला आणि मोठा धबधबा बघण्यासाठी पुढे जाऊ लागलो. संरक्षण भिंतींच्या पलीकडे बघताक्षणी प्रेमात पाडणारा, मन तृप्त करणारा ठोसेघर धबधबा शांतपणे वाहत होता. सातारा जिल्ह्यात गेल्यानंतर हा धबधबा बघायला कधीही विसरू नका. खरंच सातारा जिल्ह्याचे हे वैभव मनावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही.
हा तिकडे बघा तिकडे.
आपल्याकडे सगळा माहोल असतो. थांबा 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 की काळा म्हणजे थांबा का तुम्ही.
जरा फोटोशूट करून आम्ही निघालो छोट्या धबधब्याकडे.
चले माहोल बघतो का? माहोल माहोल माहोल, जवळ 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 जवळ.
छोटा धबधबा हे खूपच छान होता, परंतु दुर्भाग्य एवढंच की त्याच्या जवळ जाऊन त्याचा आनंद घेता येत नाही. म्हणून मक्याचं कणीस खाऊन आम्ही तो आनंद तिकडे व्यक्त केला.
कशाला करपून काय करणार?
ते आतमध्ये कच्च राहते.
दादा, ऐकलं का? हे कच्चच पाहिजे. हे कसं माहिती आहे, चिटकोन आहे.
व्हिडिओ चालू आहे हे समजताच माणूस एकदम सरळ. सागर भाऊला म्हटलं, जरा हसा, तुमचा मागणं फोटो काढतो.
मागणं कुठं असतो? माझा मागणं
गार लागतंय.
हसा हसा.